नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी धीरज बागुल Nashik Trading Companyतर्फे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जसं तुम्ही बघत आहात, ॲग्रोझिप high purity agriculture gypsum origin इजिप्तचा booking सुरू झाली आहे. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र आमच्यातर्फे घरपोच सुविधा उपलब्ध आहे. कॅमेरा जरा इकडे घ्या जरा. केलं प्ले चालू का? ॲग्रोझिप ॲग्रिकल्चर जिप्समची तुम्ही प्युरिटी बघू शकता, 96% प्युरिटी, एकरी वापर 200 ते 300 किलो.